संघटनेमध्ये काम करणाऱ्या अनेकांची इच्छा आहे की लोकसभेला निवडणूक लढवावी. डॉक्टर काळे गेले काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधतात आणि एकंदर पक्षाला अनुकूल चित्र कसं येईल याची काळजी घेतात. जयसिंगराव त्यांचं तर माझ्या मते गेले काही महिने त्यांनी घराचा मुक्कामच सोडला. ते जातात त्या गावात झोपतात, जागा नसेल तर देवळामध्ये मुक्काम करतात. जवळपास एका दिवसामध्ये दहा दहा गावामध्ये त्यांची चक्कर आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्षाचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. अशा अनेकांच्यामध्ये आज लोकसभेला जाण्याची तयारी आहे, पण शेवटी पक्षाची जी वरिष्ठ कमिटी आहे तिची बैठक ज्यांच्या बोलवतील आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून काय जो निर्णय व्हायचा असेल तो होईल.